की डॉक्टर सुजय विखे हा तरुण आहे. मी सारखा विचार करत होतो की मी त्यांना सोडून इकडं आलो, तुम्ही तिकडं काय करताय? आणि सुजयने अत्यंत चांगला निर्णय घेतला. मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांनी चर्चा केली आणि सुजय हा भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाला. एक तर मागच्या वेळेला मी शिर्डीमध्ये उभा राहिलो, मी पडलो, पण मी जरी पडलो तरी मी ताबडतोब उठून उभा राहिलो. निवडणुकीमध्ये पडलो म्हणजे निवडणुकीमध्ये पडलो काय, मी एकटाच पडलो नाही, मी यांना सुद्धा पाडलो. माग गेल्या. जर कदाचित पवार साहेबांनी ही सीट बाळासाहेब विखे पाटील यांना दिली असती, बाळासाहेब मला दिल्लीला भेटायचे आणि म्हणायचे की आठवले तुम्ही शिर्डीमध्ये या. ते मला म्हणायचे तुम्ही शिर्डीमध्ये या, मी त्यांना म्हणायचो तुम्ही नगरमध्ये जा. पण शेवटी ते काही जमलं नाही. बाळासाहेबांना इकडची काही तिकीट मिळाली नाही, ते नाराज होते, पण मी खुश होतो. मला शिर्डी जागा मिळालेली आहे म्हणून मी खुश होतो. पण त्यावेळेला या दोन्ही जागा पडल्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.